आपण पाहत आहात karadtodaynews.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर हद्दीत सुरू असलेल्या सिंगल पिलरवरील 6 पदरी उड्डाणपुलाच्या पिलरवर बसवण्यात येत असलेल्या सेगमेंटच्या कामास 10 महिने पूर्ण झाले असून हॉटेल ग्रीन पार्क ते कोयना औद्योगिक वसाहत दरम्यान 31 पिलरवर 417 सेगमेंट आत्तापर्यंत बसवण्यात आले आहेत. त्यामुळे या ठिकाणी 40 मीटरचे 29 गाळे व 31 मीटरचा एक असे 30 गाळे पूर्ण झाल्याने या ठिकाणी 1191 मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. 8 एप्रिल 2023 रोजी या ठिकाणी पुलाच्या पहिल्या पिलरसाठी पायलिंग अर्थातच खुदाई सुरू झाली होती. तर हा पहिला पिलर 13 ऑगस्ट 2023 रोजी पूर्ण तयार झाला आणि 2 ऑक्टोबर 2023 रोजी याच पिलरवर पहिला सेगमेंट बसला. गेल्या 10 महिन्यापासून सेगमेंट बसवण्याचे काम सुरू असून पुढील 10 महिन्यात या उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू करण्यात येईल असा विश्वास DP Jain कंपनीने व्यक्त केला आहे. पुढील आठवड्यात ढेबेवाडी फाट्यावरून सुरू केलेल्या उड्डाणपुलाच्या कामाची माहिती karadtodaynews चॅनलच्या माध्यमातून देऊ.